नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद गाथे. अरविंद केजरीवाल यांची सत्ता दिल्लीतून गेली. भारतीय जनता पार्टीचं सरकार तिथं पूर्ण बहुमतामध्ये स्थापन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं हे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर जी अपेक्षित घटना होती ती घडली आणि ती कुठली, तर केजरीवालांचे कारनामे उघड करण्याची. केजरीवालांनी सत्तेवर येताना साधेपणाची भूमिका घेतली होती. ही त्यांची साधेपणाची भूमिका किती फसवी आहे त्याचे पुरावे आता टप्प्याटप्प्यानं समोर यायला लागलेत. केजरीवालांनी दारू परवान्याचे घोटाळे केले असा आरोप लागला आणि त्याची चौकशी कॅग करत असतानाच दुसऱ्या बाजूला हा आलेला पैसा गेला कुठे असा प्रश्न देशभरामध्ये सगळेच जण विचारत होते आणि त्याचाच पुरावा दाखवण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं केजरीवालांचा तो बंगलाच सगळ्यांसाठी खास करून खुला केला, ज्या माध्यमातून केजरीवालांच्या साधेपणाचा पुरता फुगा फुटलाय. आता जो बंगला केजरीवालांनी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना राहण्यासाठी बनवला तो प्रत्यक्षात छोट्या छोट्या अनेक बंगल्यांना तोडून तयार केलेल्या भूखंडावरचा एकत्रित शीश महल आहे. त्याची दृश्य पहा, कारण ही दृश्य भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीतल्या सरकारनं विशेष करून समाज माध्यमामध्ये प्रसिद्ध केलेली आहेत. या दृश्यांमध्ये तुम्हाला दिसेल की हा शीश महल आतून कसा बनलाय. एक भव्य स्वरूप या शीश महलचं आपल्या समोर येतं. छोट्या छोट्या अनेक खोल्या आहेत, त्यात सुद्धा अत्यंत महाग असं फर्निचर आहे. मुख्यमंत्र्यांना साजेशी अशी बेडरूम आहे आणि आवार तर भव्य प्रासादा इतकंच देखणं आहे. इथं लागणारं फर्निचर हे खास करून मागवलं गेलंय. हा महाल बनत असण्याच्या वेळेला इथे अनेक दिवस बांधकाम चाललं होतं आणि हे बांधकाम चुप गुपचूप पद्धतीनं होण्याच्यासाठी खास करून रात्रीच्या वेळेला इथं ट्रक यायचे असं सांगितलं जातं. आता ही जी शीश महलची निर्मिती आहे ही करण्याच्यासाठी किती खर्च आलाय तेही आपल्याला पाहायचं आहे. शीश महल बनवण्याच्यासाठी केजरीवालांनी भरपूर पैसा खर्च केला. हा पैसा जनतेचा होता हे महत्त्वाचं. तात्पुरत्या प्राथमिक माहितीनुसार केजरीवालांनी एक्कावन्न कोटी रुपये केलेले आहेत खर्च आणि त्यातून हा शीश महल उभा राहिला आहे. शीश महल बनवण्याच्यासाठी चार बंगले तोडले गेले.
स्वयंचलित दरवाजांसाठी सत्तर लाख रुपये खर्च झाले आहेत. ही केजरीवालांची उधळपट्टी आहे आणि त्याचे नवे नवे तपशील आपल्या समोर आहेत. सोळा स्मार्ट टीव्ही या घरामध्ये बसवण्यात आले आहेत. तसं पाहायला गेलं तर केजरीवालांचं कुटुंब अत्यंत मर्यादित आहे, पण या घरात सोळा स्मार्ट टीव्ही आहेत. जाल तिथे तुम्ही बसून टीव्ही पाहू शकता. असं म्हटलं जातं की शौचालयात सुद्धा एखादा टीव्ही असेल तर आश्चर्य वाटायला नको. फाईव्ह स्टार हॉटेल सारखा हा शीश महल आहे. इथे तशा तमाम सुविधा आहेत ज्या एका पंचतारांकित हॉटेलमधल्या स्वीटमध्ये म्हणजे रूममध्ये तुम्हाला अनुभवता येतील. बंगल्यातील मार्बल म्हणजे संगमरवर हा व्हिएतनाममधून मागवला गेलाय. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री सर्वसामान्यांच्या साठी राजकारण करण्याचा दावा करत असताना बंगल्यातलं मार्बल म्हणजेच संगमरवराचं काम खास व्हिएतनाममधून बनव मागवलेल्या उत्पादनावर करतो हे विशेष. आणि याचंच कारण की काय, या बंगल्याच्या अंतर्गत सजावटीच्यासाठी अकरा कोटी रुपये खर्च झालेले आहेत. स्वयंपाकघरावरच पंच्याण्णव लाख रुपये खर्च केले आहेत. हा आता सुनीता केजरीवाल यांचा हट्ट पुरवण्याचा अरविंद केजरीवालांचा प्रयत्न होता का हे तपासून पाहावं लागेल. पण स्वयंपाकघर देखणं बनलंय एवढं मात्र नक्की. सुनीता केजरीवालांनी तिथे काही शाही दावत म्हणजेच पार्ट्या सुद्धा दिल्या, त्याचेही वेगळे व्हिडिओ येत राहिले. शीश महालची ही कहाणी टप्प्याटप्प्यानं आता जनतेपर्यंत येते आहे. अर्थात याच्या प्रचाराच्या माध्यमातून जनतेनं केजरीवालांना सत्तेतून आधीच बेदखल केलंय, पण आता जे बोललो होतो ते खरं होतं हे सांगण्यासाठी भाजपा पुरावे समोर आणतीये.
देखिए, आम, आम आदमी पार्टी को तो दिल्ली की जनता ने पूरी तरह नकार दिया है। जो केजरीवाल जी कहते थे कि इस जन्म में तो मुझे नहीं हरा पाएंगे, उनको इसी जन्म में उनकी किए हुए की सजा जनता ने दे दी है। अब उनको क्योंकि जनता ने सजा दे दी है तो बौखलाए हुए हैं और नॉन इशू को इशू बनाने की कोशिश कर रहे हैं।